नमस्कार मित्रांनो, सुरेश सोनवणे ब्लॉगवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा विषय आहे Instagramवरील रील्स किंवा कॉमेडी व्हिडिओज जे आपण यूट्यूबवरती आणि फेसबुकवरती अपलोड करतो त्याच्याविषयी माहिती आहे. जो आपण Instagramवरील व्हिडिओ फेसबुकवरती, यूट्यूबवरती अपलोड करतो त्यावेळेस तो आहे असा डाउनलोड करतो. तर तो आहे तसा डाउनलोड केल्यामुळं काय होतं, त्याच्यावरती Instagram IDचा वॉटरमार्क जो आहे तो आल्यामुळं आपल्या यूट्यूबवरील व्हिडिओला कॉपीराईट क्लेम येतो आणि कॉपीराईट क्लेम आल्यामुळं मॉनिटायझेशन, यूट्यूबच्या मॉनिटायझेशनच्या वेळेस आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतो, मॉनिटायझेशन होणार नाही. मग त्याच्यासाठी वॉटरमार्क, बिना वॉटरमार्कचे व्हिडिओ तुमच्या IDवरील कसे डाउनलोड करायचे याच्याविषयी मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुमच्या भावाला सपोर्ट करा. बस एवढीच आपली आशा आहे. चला तर मग आपण व्हिडिओ कसा डाउनलोड करायचा ते बघू. अगोदर आपण व्हिडिओ शोधू Instagramवरील कोणता डाउनलोड करायचा आहे तो, आणि ते आपण व्हिडिओ डाउनलोड करू. मित्रांनो, मी ज्या पद्धतीने व्हिडिओ डाउनलोड करत आहे त्याच पद्धतीने तुम्ही पण व्हिडिओ डाउनलोड करा, जेणेकरून व्हिडिओला कॉपीराईट क्लेम येणार नाही आणि आपल्या चॅनलला काही प्रॉब्लेम येणार नाही. तुम्ही जर अगोदर Instagramवरील व्हिडिओ रील्स यूट्यूबवरती अपलोड केले असतील तर ते डिलीट करा आणि रिटर्न डाउनलोड करून अपलोड करा. बिना वॉटरमार्कवाले व्हिडिओ यूट्यूबवरती अपलोड करा. तर आपल्याला हा व्हिडिओ डाउनलोड करायचा आहे. तर चला मग डाउनलोड करू आपण. शेअरचं ऑप्शन दिसत आहे, त्याला टच करायचं आहे. 4 नंबरचं जे ऑप्शन दिसत आहे कॉपी लिंक, याला टच करायचं आहे. राईट ऑप्शन आल्यानंतर डायरेक्ट बॅक घ्यायचं आहे. बॅक घेऊन क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्याच्या नंतर वरती बॅक घेऊन टच करायचं आहे आणि तिथं रील्स डाउनलोड हे नाव टाईप करायचं आहे. वरती 3 नंबरला दिसत आहे रील्स डाउनलोड, त्याला टच करायचं आहे आणि नंतर डायरेक्ट आपण साईटवर येऊ. Instagram reels download ही साईट दिसत आहे, तिला ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर इथं लिंक येथे प्रेस करा, या ठिकाणी 2 सेकंद प्रेस करायचं आहे.
नंतर पेस्टचं ऑप्शन येईल, तिथं पेस्ट करायची आहे ती रील. पेस्ट केल्याच्या नंतर डाउनलोड होईल, व्हिडिओ साईटवरती डाउनलोड होईल. साईटवरती डाउनलोड झाल्याच्या नंतर व्हिडिओ आपल्याला दिसेल आणि व्हिडिओ डाउनलोड करायचं ऑप्शन आपल्यासमोर येईल. एक नंबरचं जे ऑप्शन दिसत आहे व्हिडिओ डाउनलोड करा, या ऑप्शनला क्लिक करायचं, व्हिडिओ डाउनलोड होईल. काही सेकंदाच्या आत व्हिडिओ डाउनलोड होईल. वरती तुम्ही पाहू शकता व्हिडिओ डाउनलोड होत आहे. डाउनलोडिंग फाईल अँड डिटेल्स. अशा प्रकारे व्हिडिओ डाउनलोड करायचा आहे आणि यूट्यूबवरती अपलोड करायचा आहे.
जो लोग कहते हैं कि प्यार करके धोखा मिला, तो तुम लोगों ने क्या सोचा था, तनख्वाह मिलेगी?
तर चला आपण व्हिडिओ ऑन करून बघू. तर तो व्हिडिओ डाउनलोड झालेला आहे. तर आपण तो यूट्यूबवरती तुम्ही पाहू शकता, वॉटरमार्क वगैरे काहीही सुद्धा आलेला नाही. तर चला आपण हा व्हिडिओ यूट्यूबवरती अपलोड करू. यूट्यूब ओपन करू, प्लसवरती क्लिक करू.
जो लोग कहते हैं कि।
हा व्हिडिओ आहे तो. तर चला अपलोड शॉर्ट.